तुम्हाला सतत मानसिक ताणतणाव जाणवत असेल, मानसिक ताणतणावामुळे कुठल्याही कामात लक्ष न लागणं, सतत चिडचिड होणं, सतत राग येणं, झोप न लागणं, सततच्या मानसिक ताणतणावामुळे उच्च रक्तदाब म्हणजे high blood pressure, obesity, thyroid, type two diabetes, acidity, constipation अशा समस्या असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण आज आपण शिरोधारा या अतिशय फायदेशीर अशा पंचकर्माविषयी माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. शिरोधारा म्हणजे काय, शिरोधारा कशी करावी, शिरोधारा कोणी करावी आणि शिरोधारा केल्याने आपल्याला काय फायदे होतात याविषयी आज आपण समजून घेणार आहोत. शिर म्हणजे शिरप्रदेश, डोके, आणि धारा म्हणजे प्रवाह. द्रव पदार्थांचा, तरल असा पदार्थांचा एक विशिष्ट पद्धतीने धारा प्रवाह आपल्या कपाळावर, डोक्यावर सोडला जातो, त्याला शिरोधारा असं म्हणतात. महादेवांच्या पिंडीवर जसं अभिषेक पात्राने धारा किंवा प्रवाह सोडला जातो, परिषेक केला जातो, त्याच पद्धतीने येथे केले जाते. त्यामुळे याला शिरोपरिषेक असे देखील म्हणतात. कुठलेही Panchakarma करत असताना मुख्यतः याच्या तीन प्रोसेस असतात. एक असतं पूर्वकर्म म्हणजे प्री प्रोसिजर, प्रधान कर्म म्हणजे मुख्य प्रोसिजर आणि पोस्ट प्रोसिजर म्हणजे पश्चात कर्म. शिरोधारा करत असताना पूर्वकर्म काय बरं, तर शिरोधारा करण्यापूर्वी रुग्णाला मलमूत्र विसर्जन करून यायला सांगितले जाते. त्यानंतर सुरू होतं ते प्रधान कर्म. पंचकर्माच्या पेटीवर शिरो शिरोधारा करण्या करण्याच्या वेळेस रुग्णाला शवासन स्थितीमध्ये झोपायला सांगितले जाते. अगदी शांत पद्धतीने त्याला पडून राहायला सांगितले जाते. त्यानंतर त्याच्या कपाळावर म्हणजे डोक्यावर शिरोपरिषेक पात्र किंवा शिरोधारा पात्र लटकवले जाते. त्यामध्ये तेल, सिद्ध तूप, सिद्ध दूध, सिद्ध तक्र म्हणजे ताक किंवा सिद्ध औषधांचा काढा यापैकी एक त्याच्या आजारानुसार त्याच्या कपाळावर दोन भुवयांच्या मध्ये ती धार सोडली जाते. याचं कारण असं की दोन भुवयांच्या मध्ये आपल्या दोन भुवयांच्या मध्ये कपाळामध्ये आज्ञाचक्र असते. या आज्ञाचक्रावर एक विशिष्ट गतीने ही शिरोधारा सोडली जाते. त्यामुळे आपले आज्ञाचक्र ॲक्टिवेट होतं आणि आपल्या नर्वस सिस्टीमवर ते ॲक्टिवेट करत असतं. या सर्व आपलं लक्ष जे असतं ते आज्ञाचक्रावर लागतं. त्यामुळे बऱ्याचशा रुग्णांना ज्यांना झोप लागत नाही अशी समस्या घेऊन आपल्याकडे येतात, अशा लोकांना देखील शिरोधारा करत असतानाच त्यांना गाढ निद्रा लागते. आता ही शिरोधारा किती वेळ करावी, तर साधारण शिरोधारा ही तीस ते पंचेचाळीस मिनटं या कालावधीमध्ये केली जाते. आजारानुसार याचे प्रमाण वेगवेगळे असू शकतं. शिरोधारा करत असताना ते जे धारा आहे किंवा ते जे द्रवपदार्थ आहे तो साधारण कोष्ण असावा, म्हणजे तो अधिक उष्ण देखील नसावा आणि अधिक थंड देखील नसावा. शरीर तापमानापेक्षा थोडंसं त्याचे प्रमाण अधिक उष्ण असे असावे. शिरोधारा करत असताना रुग्णाला शांत पडून राहायला सांगितले जाते आणि त्याच्याबरोबर जर एखादी रिलॅक्सिंग म्युझिक लावली तर त्याचा अधिक इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला दिसून येतो.
या शिरोधाराचे त्याच्या औषधानुसार अनेक प्रकार देखील पडतात. जसं की सिद्ध तक्रधारा म्हणजे औषधसिद्ध ताकाची शिरोधारा केली जाते. शिरोधारा म्हणजे औषधसिद्ध दुधाची गोदुधाची शिरोधारा केली जाते. औषधसिद्ध तुपाची देखील शिरोधारा केली जाते. कषायधारा म्हणजे औषधसिद्ध काढा, जसं की ब्राह्मीचा काढा असेल, जटामासी काढा असेल, याची देखील शिरोधारा केली जाते. आणि औषधसिद्ध तेलाची देखील शिरोधारा आपण करत असतो. यानंतर येते ते म्हणजे पश्चातकर्म म्हणजे पोस्ट प्रोसिजर. शिरोधारा करत असताना देखील जर डोळ्यात ते शिरोधाराचा द्रवपदार्थ जाऊ नये यासाठी डोळ्यावर पट्टी ठेवली जाते, कापडी पट्टी ठेवली जाते, कानामध्ये कापसाचे बोळे ठेवायला दिले जातात. त्यानंतर आपण करतो ते पश्चातकर्म. पश्चातकर्म करताना शिरोधारा झाल्यानंतर रुग्णाच्या डोक्याला हलक्या पद्धतीने म मसाज केला जातो. त्यानंतर शिरप्रदेश व्यवस्थित साफ केला जातो. तसेच रुग्णाला कानामध्ये डायरेक्ट हवेचा संपर्क येऊ नये म्हणून कानामध्ये कापूस आपण ठेवायला देतो. आणि घरी जात असताना तीव्र उष्णता किंवा तीव्र ऊन आणि तीव्र हवा याचा संपर्क येऊ नये यासंदर्भी आपण सूचना देखील रुग्णाला आणि त्याच्या नातेवाईकांना देत असतो. पूर्वकर्म, प्रधानकर्म आणि पश्चातकर्म हे व्यवस्थित झाले तर शिरोधारा अगदी यशस्वी होते. शिरोधारा कशासाठी करावी? तर शिरोधारा ही शारीरिक आणि मानसिक अशा आपल्या शरीरामध्ये दोन आजार असतात. यातील मानसिक आजारांवर शिरोधारा खूप फायदेशीर असते आणि मानसिक आजारांमुळे जे शारीरिक आजार उत्पन्न होतात यांवर देखील शिरोधारा उत्तम आपलं कार्य किंवा फायदेशीर ठरत असते. शिरोधारा कधी करावी? तर शिरोधारा कोणत्याही ऋतूत केली तरी चालते. तसेच शिरोधारा कोणी करावी? तर निरोगी व्यक्ती आणि रोगी व्यक्ती असे दोघेही लोक शिरोधारा करू शकतात. आता या शिरोधाराचे फायदे काय आहेत? तर मानसिक अस्वस्थता उत्पन्न होणं, सततचा मानसिक ताणतणाव, बदलत्या जीवनशैलीमुळे मनावर अनेक प्रकारचे आघात होणं, निद्रा न येणं म्हणजे Insomia, झोप न लागणं, सततच्या मानसिक ताणतणावामुळे सतत चिडचिड होणं, राग येणं, तसेच कुठल्याही कामामध्ये लक्ष न लागणं, लहान मुलामध्ये लहान मुलांमध्ये अभ्यासात लक्ष न लागणं, मनामध्ये सतत वेगवेगळे प्रकारचे विचार येणं, तसेच Migraine म्हणजे अर्धशिशी यामध्ये देखील शिरोधारा उत्तम कार्य करत असते. या या आजारांमध्ये शिरोधारा फायदेशीर असते. Epilepsy, Schizophrenia यामध्ये देखील शिरोधारा फार छान काम करत असते. तसेच सततच्या मानसिक ताणतणावामुळे त्याचा शरीरावर परिणाम होतो आणि त्यामुळे उच्च रक्तदाब असेल म्हणजे हाय ब्लड प्रेशर, लठ्ठपणा, हायपो किंवा hyperthyroidism, P C O D, acidity, constipation यांसारख्या शारीरिक आजारांवर देखील शिरोधारा उत्तम काम करत असते. काही सायकोसोमॅटिक आजार देखील असतात, जसं की इरिटेबल बॉवेल सिंड्रोम हा एक इंटेस्टाईनचा आजार आहे, आतड्यांचा आजार आहे. तसेच सोरायसिस हा एक त्वचेचा आजार आहे. हा या आजारांमध्ये देखील शिरोधारा खूप छान काम करते.
स्मरणशक्ती कमी होणं, उतारवयात ही लक्षणं खूप अधिक प्रमाणात जाणवतात, यामध्ये देखील शिरोधारा काम करते. अकाली केस पिकणं, अकाली केस गळणं यामध्ये देखील शिरोधारा आपल्याला उत्तम फायदा देत असते. एकंदरीत काय तर शिरोधारा हे एक असं Panchakarma आहे जे करायला अगदी सोपं आहे, पण त्याचे फायदे अनेक आहेत. शिरोधारा हे मनाचं एक डिटॉक्सिफिकेशन करणारं Panchakarma आहे. शरीराचं डिटॉक् डिटॉक्सिफिकेशन तर आपण करतोच, पण शिरोधाराने आपण मनाचं देखील डिटॉक्सिफिकेशन करत असतो. योग्य पद्धतीने जर शिरोधारा केली तर आपले मानसिक ताणतणाव आणि बदलत्या जीवनशैलीमुळे जे आपल्या मनाला अनेक प्रकारचे आघात होतात, अनेक प्रकारचे ताणतणाव उत्पन्न होतात, यामध्ये शिरोधारा उत्तम कार्य करते. धन्यवाद.